जागतिक एड्स दिनानिमित्त पुसद शहरात भव्य जनजागृती प्रभात फेरीचे आयोजन. अडथळ्यावर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ, नवपरिवर्तन घडवू, गगनभेदी घोषणांनी दुमदुमले पुसद शहर. जागतिक एड्स दिनानिमित्त पुसद शहरात उपजिल्हा रुग्णालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय पुसद आणि रोटरी क्लब पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच शहरातील विविध महाविद्यालय आणि सामाजिक संस्थांच्या सहभागातून भव्य जनजागृती प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. अडथळ्यावर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ, नवपरिवर्तन घडवू, तसेच मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा प्रभावी घोषणांनी संपूर्ण पुसद शहर दुमदुमले. प्रभात फेरीला यशवंत रंगमंदिर येथून उपविभागीय अधिकारी माननीय आशिष बिजवल, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, शहर पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी माननीय प्रीती दास, रोटरी क्लब पुसदचे राम पद्मावार, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिलन भेलोंडे, तालुका आरोग्य अधिकारी doctor Namdev Sarkunde, doctor Ashish Kadam, doctor Manish Deshmukh, doctor Rakesh Ingale तसेच केंद्र समन्वयक देवानंद मोहिते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी दीपमाला सुर्वे.
माझे आणि माझ्या जवळच्या सर्वांचे HIV पासून संरक्षण करू. HIV सह जगणाऱ्या व्यक्तीची काळजी घेऊ, त्यांना मदतीचा हात देऊ, तसेच त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मदत करू. कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती कामाच्या ठिकाणी, शाळेत, महाविद्यालयात, रुग्णालयात आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव न करता पूर्ण सहकार्य करू. यासाठी माझ्या सहवासातील इतर व्यक्तींनी HIV संबंधित माहिती देण्यास मी मदत करेन. कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती मानव अधिकारीपासून वंचित राहणार नाही याची आम्ही काळजी घेईन. जय हिंद.